मनस्पर्शीय कथामध्ये आपले स्वागत आहे. तू फक्त माझीच भाग तीन.
माने कुटुंब आता हे खूप चिंतेत असतं. सुनीलची गोष्ट ऐकताच मीराबाई ह्या रडायला लागतात. रात्रीची वेळ. देशमुख यांच्या घरी राजीव देशमुख आणि सरिता ह्या यांच्या बेडरूममध्ये बसलेले असतात. राजीव सरिताला विचारतात, कसा आहे राजवीर? जेलमध्ये सगळं व्यवस्थित तर आहे ना? सरिता म्हणते, हो बरा तर आहे, पण त्याचा दिमाग खराब झाला आहे जेलमध्ये राहून. राजीव हे हसतच, हो दिमाग खराब होणारच ना. तेवढ्यात सरिता त्यांना म्हणते, मला तर हेच कळत नाही, तुमचा मुलगा जेलमध्ये बंद आहे आणि तुम्हाला या गोष्टीची फिकरसुद्धा नाही. राजीव, हे बघ सरिता, मला चांगलेपणे माहिती आहे की सगळं ठीक होऊन जाईल, फक्त तसं मी सांगतो तसं ऐक. सरिता म्हणते, मी तर तुमचं ऐकत आहे, पण तुमच्या लाडक्या साहेबांनी सरळ मला सांगितलं आहे की मी जेलातून सुटल्यावर माने कुटुंबाची माफी नाही माग. राजीव, जीव तू नको टेन्शन घेऊ या गोष्टीचं. तो माफी मागणार, मी त्याला माफी मागायला लावणार. फक्त तू या गोष्टी त्याच्यासोबत नको बोलत जाऊ. आधीच खूप गरम खून आहे, उगाच बिचारा जेलमध्ये परेशान होत राहील. सरिता, मला फक्त माझा मुलगा घरी आलेला पाहिजे, मला बाकी काहीच नको. त्यावर राजीव म्हणतात, हे बघ सरिता, तू काळजी करू नको, फक्त जे मी सांगतोय तसंच कर. आपण उद्या सकाळी माने कुटुंबाला भेट द्यायला जायचं. हे ऐकताच सरिता खूप अरबळते. बरं, राजीवला काही प्रश्न विचारत नाही. तिकडे कर्मवीर आणि मीराबाई हे आपल्या अंगणात बसलेले असतात. जान्हवी थोडीशी लांब उभी राहून त्यांचे बोलणे ऐकत असते. मीराबाई म्हणते, हे काय बोलत आहात तुम्ही? आपण केस करायची नाही. पण का? त्यावर कर्मवीर म्हणतात, हो हो मीरा, हो आपण केस करायची नाही. माझं बोलणं ऐक. काय करणार आपण केस करून? कुठे आपल्याला नाही कुठे आपल्याला न्याय भेटणार आहे? ते खूप मोठे लोक आहेत, त्यांची ओळख वरपर्यंत आहे. आपण साधी माणसं. कर्मवीर साहेब बोलण्याच्या आणि शांततेत ऐकत असतात. तिच्या चेहऱ्यावरचे भाव थोडे थोडे दुःखी असतात. मीराबाई ह्या रडतच, हे तुम्ही काय बोलतात? तुम्ही त्या वकिलाच्या बोलण्यामध्ये आला आहात. तुम्ही अशी हिंमत का हारत आहात? तुम्ही जगाची काय तुम्ही जगाची काय ऐकत आहात? त्यावर कर्मवीर, मी जगाची ऐकत नाही आहे मीरा, मी माझ्या हृदयाचं ऐकतोय. आपल्या दोन मुली आहेत, त्या लोकांकडे खूप पावर आहे. उद्या जर आपल्या दोन मुलींना काय झाले तर? जान्हवीकडे बघ एकदा, तिचे तर नावसुद्धा घेऊन गेला आहे तो हरामखोर वकील. उद्या जर कोर्टामध्ये त्याने जान्हवीच्या चारित्र्यावर डाग लावला तर जान्हवी काय करेल? एकतर आधीच ती खूप मासूम आणि भित्री आहे, कसे सहन करेन त्या सर्व गोष्टी? करणला या जगातून जायचं होतं तो गेला. आपणही केस इथे संपवून टाकू आणि हे शहर सोडून निघून जाऊ. मी आपल्या मुलींचा विचार करत नाही. जे मी पैसे त्यांच्या भविष्यासाठी जमा केले आहे ते पैसे मी केसवर कसे व्यर्थ घालू? एकतर आपल्याकडे वकील पण मोठा नाही. तो जो आज आलता तो खूप मोठा आणि एक नंबरवर आणि एक नंबरचा हरामी वकील आहे. कर्मवीर आता हे रडायला लागतात आणि रडतच मला माफ कर मीरा, पण हेच ठीक आहे. तिथे उभी असलेली जान्हवी त्यांची ही गोष्ट ऐकताच रडायला लागते आणि आपल्या रूममध्ये जाते. जान्हवी आपल्या रूममध्ये आल्यावर सरळ सरळ आरशासमोर आपले डोळे पुसत उभे राहते आणि आरशामध्ये स्वतःला पाहून एक निर्णय घेते. आज मी निर्णय घेते की मी माझ्या आतमधली भीती कायमची संपवणार आहे. जे बाबा आणि आई विचार करत आहे ते नाही होऊ देणार. करणला न्याय भेटणार. करणला न्याय मी म्हणजे जान्हवी देऊनच राहणार. असे बोलून ते आपल्या चेहऱ्यावर हात फिरवते. दुसऱ्या दिवशी सकाळी राजीव देशमुख आणि सरिता देशमुख हे दोघेही माने कुटुंबाला भेटायला त्यांच्या घरी आलेले असतात. सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. राजीव कर्मवीर यांना, कर्मवीर साहेब, मला तुमच्या कुटुंबाची अवस्था बघून खूप वाईट वाटत आहे. ही गोष्ट मी शब्दांनी मांडू शकत नाही. असे बोलून सरितावर एक नजर टाकतो. सरिता त्यांच्याकडे पाहता क्षणी रडायच्या स्वरात मीराबाई यांना, हे खरं बोलत आहेत. मी तुमच्या दुःखाला समजू शकते ताई. मी सुद्धा एक आई आहे. तुमचा मुलगा तर गेला, पण आता माझा मुलगा जाईन. हे ऐकताच मीराबाई एका एका आईचा मुलगा गेला आहे, दुसऱ्या आईचा मुलगा जाणार नाही असे बोलते. आम्ही केस नाही लढणार आहे. देशमुख साहेब, तुम्ही माफीनामा आणा, आम्ही त्यावर साईन करून देतो. हे ऐकताच राजीव आणि सरिता आतून खूप खुश होतात, पण ते ते भाव चेहऱ्यावर दिसू देत नाही. राजीव दुःखी स्वरात, हे तुम्ही काय बोलत आहात? तुम्ही का करत आहात असे? हे बघा, मी एक पॉलिटिशियन असलो तरी मी एक वाईट माणूस नाही. तुम्हाला तुमचा न्याय भेटलाच पाहिजे. माझ्या मुलाने गुन्हा केला आहे, त्याला त्याची सजा भेटलीच पाहिजे. तेवढ्यात तिकडे जान्हवी येते आणि रागात म्हणते, बरोबर बोलला साहेब तुम्ही. तुमच्या मुलाला सजा तर भेटलीच पाहिजे आणि भेटूनच राहणार. एकदाच राज एकदाच राजीव आणि सरिता आश्चर्यचकित होतात. तेवढ्यात जान्हवीचे बाबाही तिला ओरडून, जान्हवी, हे काय बोलत आहे तू? त्यावर जान्हवी, प्लीज बाबा, करणचा खून हा एवढा स्वस्त नाही. असं असू शकतं की त्यांच्या मुलाला एवढ्या लवकर माफ करावं? माफीनाम्यावर साईन नाही करायचं. असं बोलून ते निघून जाते. तिथे हे बोलणं ऐकून राजीव आणि सरिता एकमेकांकडे टक बघत राहतात. राजीव हे सरिताला इशारा करतात उठ म्हणून आणि ते तिकडून निघून जातात. ते तिकडून गेल्यावर जान्हवीचे बाबा आणि आई हे जान्हवीला खूप ओरडतात. हे काय बोललीस तू? तुला काय झालं आहे? त्यावर म्हणते, मी बदलली आहे. मी भित्रेपणा सोडून टाकला आहे. काल रात्री तुमची मजबुरी आणि अवस्था बघून सगळं ऐकलं मी. रात्री तुम्ही काय बोलत होते? काय झालं माझं नाव काय झालं माझं नाव आले तर कोर्टामध्ये? जर त्यांच्या मुलामध्ये आणि माझ्यामध्ये काहीच नव्हतं. जान्हवी अतिशय रागात तिच्या बाबांवर ओरडत, बाबा, करणला न्याय भेटलाच पाहिजे. तुम्हाला समजत कसं नाही? तेवढ्यात मीराबाई ह्या जान्हवीला, जान्हवी, तोंड सांभाळून तुझ्या बाबांना असं बोलतेस? त्यावर जान्हवी तिच्या आईला रडत, आई, त्याने तुमच्याकडून एक मुलगा आणि राणी आणि माझ्याकडून एक भाऊ.
एक भाऊ हिसकावून घेतला आहे. तसं माफ करू शकता तुम्ही त्याला? नाही माफ करायचं आपण त्याला. एक गोष्ट ध्यानात ठेवा, जर तुम्हाला त्या मुलाला माफ करायचं असेल तर माझ्या अंतिम संस्काराची तयारी चालू करा. असे बोलून ती रडत तिकडून निघून जाते. जान्हवीचे वडील आणि आई हे देखील खूप चिंतेत येतात. जान्हवी अंगणात अस्वस्थपणे बसलेली असते. तेवढ्यात जान्हवीचे बाबा तिकडे येतात आणि जान्हवीला म्हणतात, जान्हवी, करण, मीराबाई आणि माझं रक्त होतं आणि आणि तू विचारही करू शकत नाही की एका बापाला त्याच्या मुलाच्या नावापुढे हो होता असं लावणं पडत तकलीफची बात आहे. मी सुद्धा करणवर खूप प्रेम करत होतो आणि असं नाही की मला त्याला न्याय द्यायचा नाही. बाळा, मी काय करू? त्याला न्याय देऊन तुम्हा सर्वांना जिवंत मारून टाकू? यावर जान्हवी म्हणते, पण बाबा, हे तर चुकीचं आहे ना? आपण का नाही आपण का काही नाही करू शकत? आपण का आवाज उचलत नाही? मला या सर्व गोष्टी बर्दाश्त होत नाही आहे. जर आपण काहीच नाही करू शकत तर करणच्या मृत्यूचे जिम्मेदार आपणही तेवढेच आहे जेवढा तो राज राजवीर देशमुख. जान्हवीचे बाबा यावर, जर बाळा करणला न्याय देऊन जर तुला काय झाले तर? हा बाप कोणाकोणाला न्याय देईल? हे ऐकता जान्हवी रडत त्यांच्या गळ्यात पडते. देशमुख यांच्या घरी राजीव देशमुख, सरिता देशमुख आणि त्यांचा वकील सुनील तटेकर हे तिघेही अंगणात बसलेले असतात. सरिता चिडतच सुनीलला, वकील साहेब, काय विचार केला आहे तुम्ही? हेअरिंगची डेट डोक्यावर आहे. तेवढ्यात सुनील, राजीव साहेब, आता खूप शरीफपणा झाला. अरे काय वाकडं करेल ते माने कुटुंब तुमचं. तेवढ्यात सरिता राजीवला, वकील साहेब बरोबर बोलत आहे. कोणतं तरी सिरियस पॉलिटिकल क्रिएट करा. यावेळी सगळं काही तुमच्या मुठीमध्ये आहे. मला काय माहीत नाही. मला फक्त माझा मुलगा राजवीर हा बाहेर पाहिजे. अरे झाले ना, मेला ना त्यांचा मुलगा. आता काय संपूर्ण जीवन माझा मुलगा त्याची सजा भुगतणार? त्यावर राजीव देशमुख अत्यंत चिडत, तुम्ही दोघे थोडं शांतता ठेवा. सर्व काही सुरळीत चालू होतं, पण माहीत नाही कसं ती मुलगी मध्येच आली. तिकडे जेलमध्ये रवी हा राजवीरला भेटायला गेलेला असतो. राजवीर मात्र मस्त निवांत बसून टी व्ही बघत असतो. रवी त्याला म्हणतो, त्या मुलाचे आईवडील माफीनाम्यावर साईन करण्यासाठी तयार झाले होते, पण मध्येच त्या मुलीने सर्व खेळ बिघडून टाकला. त्यावर राजवीर रवीला, कोण आहे ती मुलगी? रवी, जान्हवी जान्हवी माने, त्या करणची बहीण आहे. यावर राजवीर हसतच हसतच, वाटतं बहिणीच्या भावामध्ये खूप जीव होता. रवी, राजवीर तुला समजत कसं नाही? तुझं वाचणं आता खूप अवघड आहे. ते कुटुंब माफीनाम्यावर साईन करायला तयार नाही. त्यावर राजवीर रवीला, एक काम कर, त्या मुलीला माझ्यासमोर आण. रवी, हे कसे शक्य आहे? त्यामुळे मी इथे कसे आणू? राजवीर, ते मला माहीत नाही. आण म्हटलं ना तर आण. रवी हा एकटाच तिकडून निघून जातो. माने यांच्या घरी मीराबाई सोफ्यावर करणच्या आठवण काढत बसलेल्या असतात. तेवढ्यात घराची डोअरबेल वाजायला लागते. जान्हवी ही आवाज ऐकताच दरवाजा उघडायला जाते. दरवाजा उघडते तेवढ्यात तिच्यासमोर रवी असतो. रवी हा जान्हवीला बाजूला करून डायरेक्ट घरात घुसतो. जान्हवी पाठून, कोण आहे तू, काय पाहिजे? असं कसं काय तू कोणाच्या घरामध्ये घुसू शकतो? मीराबाई ह्या रवीला पाहतात, थोड्याशा अरबळतात. रवी हा त्याच्या खिशामधून एक बंदूक काढतो. रवी मीराबाई यांना बंदूक दाखवत, नमस्कार काकू. नमस्कार. तेवढ्यात मीराबाई या हात जोडून रवीला, काय पाहिजे बाळा तुला, तू कोण आहेस? रवी उत्तर देतो, मी राजवीरचा मित्र आहे रवी. राजवीरला जान्हवीशी भेटायचं आहे. हे ऐकता जान्हवीचे हातपाय भीतीने थरथरायला लागतात. पण जान्हवी तिचे मन दट. मीराबाई या रवीला, का काय भेटायचं आहे राजवीरला जान्हवीशी? त्यावर रवी, तुम्ही काळजी करू नका काकू, बाहेर गाडी आणि गार्ड्स आहेत, ते तुमच्या जान्हवीला घेऊन जाईल आणि एका घंट्यात परत घरी सोडणार. मीराबाई ह्या रडतच रवीसमोर हात जोडत म्हणतात, बाळा हे चुकीचं आहे, प्लीज तुझ्या पाया पडते, असं करू नको. जान्हवी हे पाहताच तिच्या आईजवळ जाऊन हात झटकते आणि म्हणते, मी तयार आहे राजवीरला भेटायला. तेवढ्यात मीराबाई या जान्हवीला, हे काय बोलत आहेस तू? रवी मध्येच बोलतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका काकू, ही खूप समजूतदार आहे तुमची मुलगी. एवढा जान्हवीत म्हणते, ठीक आहे चला मी यायला तयार आहे. त्यावर रवी, नाही नाही मी नाही येत आहे, मी तर तुमच्या घरी राहणार तुमच्या आईसोबत, कारण की यांना काही टेन्शन नसली पाहिजे आणि दुसऱ्यांना पैसे दिले नाही पाहिजे. गाडी बाहेर गाडी बाहेर आहे. जान्हवी गाडीमध्ये बसायला निघते. रवी हा मीराबाई यांना, काकू पाणी भेटेल का? मीराबाई ह्या पाणी आणायला किचनमध्ये जातात. थोड्याच वेळात जान्हवी देखील राजवीरला भेटायला जेलमध्ये पोहोचते. राजवीरच्या तुरुंगापाशी जाताना ती खूप चिंतित असते, कारण की याच्या पहिले तिने कधी राजवीरला बघितले सुद्धा नव्हते आणि आता ती पहिल्यांदाच राजवीरला बघणार होती. ती राजवीरच्या तुरुंगापाशी पोहोचते आणि राजवीरला पाहते. राजवीर हा भीतीकडून तोंड करून झोपलेला असतो. जान्हवीला त्याची पाठ दिसत असते. तेवढ्यात जान्हवी मोठ्याने, का बोलवलं आहे मला इथे? तिचा हा आवाज ऐकताच राजवीर देखील उठून तिच्याकडे जातो आणि म्हणतो, तर तुम्ही आहात जान्हवी माने. मी तर समजत होतो की तुम्ही एक वयस्कर जाड्याबाई असाल, पण मी चुकलो. तुम्ही तर खूपच सुंदर गोरीपान कवळी. हे बोलत असताना जान्हवी रागामध्येच, बकवास बंद कर आणि बोल कशाला बोलवलं आहे मला इथे? तिचा राग पाहून राजवीर हसत, अरे वा, तुम्ही देखील माझ्यासारखे रागीट आहात. मी तुमच्याशी खूप इम्प्रेस झालो. माझ्यामध्ये देखील तुमच्यासारखाच राग आहे. त्या दिवशी तुझ्या भावाला मारताना मला काहीच वाटलं नाही, ते पण एक गोळी नाही तर दोन गोळ्या. हे ऐकताच जान्हवी रागात येऊन त्याचा गळा पकडण्याचा प्रयत्न करते, पण राजवीर हा तिचा हात पकडून तिला रागात सांगतो, हे बघ आता जेव्हा तू इकडून जाशील तेव्हा गपचूप मला माफीनामा साईन करून दे. मी बाहेर येईन तेव्हा तुला आणि तुझ्या कुटुंबाला परेशान करणार नाही, तर असे मी बाहेर आल्यावर तुला आणि तुझ्या कुटुंबांना खूप परेशान करेल. जान्हवी ही रागात तिकडून निघून जात असताना राजवीर हा तिला मोठ्याने ओरडून म्हणतो, thank you so much for coming असे म्हणतो. जान्हवी घरी येऊन आपल्या रूममध्ये उभे राहून खिडकीच्या बाहेर बघत असते. तेवढ्यात जान्हवीची आई येतात आणि जान्हवीला विचारतात, काय बोलला राजवीर तुला? त्यावर जान्हवी, काही नाही आई, बोलत होता माफीनाम्यावर वेळेवर साईन कर, नाहीतर मी तुझ्या कुटुंबाला खूप त्रास देईल.
हे ऐकताच मीराबाई ह्या खूप चिंतेत येतात आणि जान्हवीला म्हणतात, हे बघ जान्हवी, सोडून टाक विषय. तुझे बाबा पण हेच म्हणत आहेत. बाळा, हे लोक खूप पॉवरफुल लोक आहेत. आपण यांचा मुकाबला नाही करू शकत. मी तुझ्या बाबाशी बोलेन, हे सगळं संपवून टाका. तेवढ्यात जान्हवी तिच्या आईला, हे बघ आई, बाबाला काय सांगू नको. तुला माझी शपथ आहे आणि राणीला सुद्धा. आई, माझ्यावर भरोसा ठेव. मी ती जान्हवी मी ती जान्हवी नाही राहिले जी पहिले होते. मी खूप बदलली आहे. काय करणार ते लोक, जे करेन ते करेन. माझ्यासाठी माझ्या भावाच्या मृत्यूपेक्षा काहीच मोठे नाही. असे बोलून जान्हवी तिकडून निघून जाते. देशमुख यांच्या घरी राजीव देशमुख हे कसला तरी विचार करत असतात. तिथे त्यांचा वकील आणि रवी देखील असतो. रवी त्यांना म्हणतो, काका आता कसला विचार करत आहात? झाली ना प्रॉब्लेम सॉल्व. ही गोष्ट बाहेर गेली नाही पाहिजे. रवी, तुम्ही काळजी करू नका. रवी, तुम्ही काळजी नका करू काका, ही गोष्ट बाहेर नाही जाणार. राजीव, माझ्या मुलाला आणि इलेक्शनच्या सीटला काही झालं नाही पाहिजे. त्यांचे वकील सुनील म्हणतात, काहीच होणार नाही, तुम्ही काळजी करू नका. तुमच्या मुलाला आणि सीटला सुद्धा. उद्या मी माने यांच्या घरी जाईन आणि साईन करून राजवीरला सोडून आणेल. दुसऱ्या दिवशी सकाळी माने यांच्या घरांची डोअरबेल वाजते. जान्हवी हा दरवाजा उघडते तर समोर पाहते राजवीरचा वकील सुनील तटेकर उभा असतो. पुढचा येणारा भाग खूपच रोमांचक असेल. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन.